शिवपुरी आहे त्या ठिकाणी एक पंचकर्म सेंटर चालतं तर ते पंचकर्म सेंटर पाहायला आपण एकदा या जे जगभरात अनेक ठिकाणी पंचकर्म आहे मुळात पंचकर्म हे बावन्न दिवसाच आहे आम्ही सात दिवस ही करत नाही त्यातल्या काही एकवीस दिवसाच आहे तर हे फॉरेनचे लोक जे आहेत तर हे तिथे निरंतर पंचकर्म करायला महिना महिना तिथे येतात पण एकटे नाही ग्रुप चा ग्रुप येतात बावीस जणांचा चोवीस जणांचा बारा जणांचा ग्रुप येतात महिनाभर होतात ते पंचकर्म करतात आता जर सगळ्या एस के सरांनी नाना गायकवाडांनी सांगितलं तर ती मुळात आपण एकदा भेट दिली काही जणांनी भेट दिलेली आहे ती मुळात यज्ञभूमी आहे तो सगळा भाग जर बघितला आपण तो कमर्शियल भाग कुठेही नाही आहे हळद तुंकू उदबत्ती फडिसा पेडा हा गंडा तो गंडा ही पूजा ती पूजा हा तावे असं काही नाही आहे ते एका वाक्यात जर सांगायचं असेल तर आपल्या व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी अग्निहोत्र ही संकल्पना आपला व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी म्हणजे एका वाक्यात उल्लेख करायचा असेल तर आपल्या मनामध्ये एक दोन तीन मिनिटं बोलतो आपल्या म्हणजे आपल्या मनात असं अनेकदा विचार येतात की हा असा का वाकतो आहे हवा दूषित आहे पाणी दूषित आहे अन्न दूषित आहे सगळं दूषित आहे दूषित नाही फक्त अग्नी आहे आणि ती अग्नीची उपासना सकाळ संध्याकाळ करण्याची उपासना आहे दोन मिनिटाचा फक्त की उपासना आहे सूर्योदयाने सूर्य असतं गायच्या शरीरा गायचं स्तूप अखंड आहुती तो जो वायू आपल्या घरात निर्माण होतो सकाळी आपण करतो आपल्या जगामध्ये प्रदूषण आहे पण ज्या ठिकाणी अग्निहोत्र आहे त्यातनं ते प्रदूषण कमी होतं आणि तो भाग जो आहे तो चैतन्यमय होतो हे साहेस आहे सगळं आणि मग त्या लहरी आपल्या मनावरती आपल्या घरातल्या माणसांवरती घरातल्या सगळ्या वस्तूवरती जो परिणाम होतो आणि चैतन्य निर्माण होत आपण अनेकदा म्हणतो की आता पाहिलं नाही आपण आपल्याकडे बोलीभाषा आहे की पूर्वी सोन्याचा दूर निघत होता सोन्याचा दूर निघतो म्हणजे काय सोनं घरात का जाव होते काय परत प्रत्येक घरात वैभव होतं चैतन्य होत उत्साह होता आनंद होता, होता चिडचिड नव्हता रोगराई नव्हती तर प्रत्येक धर्मा। एक धर्मात एका धर्माची मक्ती धर्मामध्ये हे अग्निहोत्र कोणी स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणीही करू शकतं ती निरंतर करण्याची एक प्रक्रिया आहे त्यातनं ज्या व्योज मिळतात त्या सगळ्या आपल्या मनावरती परिणाम करतात आणि आपल्याला आनंद मिळतो म्हणजे एकदा आपल्याला आनंद मिळतो